आज होळीच्या सणादिवशी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तथा दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना काँग्रेस नेत्यांनी आमच्यासोबत या, दोघांना मुख्यमंत्री बनवू अशी खुली ऑफर दिली आहे. राज्याच्या राजकारणात लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर देखील नेत्यांचं पक्षांतर होताना दिसतच आहे. त्याचबरोबरच नेते नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच आज होळीच्या सणादिवशी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काँग्रेस पक्षाकडून मुख्यमंत्रीपदाची ऑफर मिळाली आहे. या ऑफरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया देताना काँग्रेस पक्षाचे नेते नाना पटोले म्हणाले, अजितदादा आणि Eknath Shinde यांची परिस्थिती खूप वाईट आहे. पक्ष टिकेल की नाही याची भीती दोन्ही नेत्यांच्या मनात आहे. भाजप त्यांना जगू देत नाही. भाजपची ती सवयच आहे. देशातील ज्यांच्यासोबत युती केली त्यांना संपवण्याचे काम भाजपने केले आहे. Eknath Shinde यांच्या सगळ्या योजना भाजपने बंद केल्या आहेत. यामुळे अजितदादा आणि Eknath Shinde यांनी सावध राहावे. आम्ही दोन्ही नेत्यांसोबत आहोत, असं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर देखील करा. तर मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.